नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुझ्या पोरानं माझी पोरगी पळवून नेली आहे, कुठं नेऊन ठेवली तेवढं सांग, असं म्हणत मुलीच्या आईवडिलांनी मुलाच्या आईवडिलाला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. अखेर रागाच्या भरात मुलीच्या आईवडिलांनी मुलाच्या आईवडिलाला खांबाला बांधून बेदम मारहाण केली. या मारहाणीत वडिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. पाटलाची पोरगी पळवून नेणं मुलाच्या नव्हे तर मुलाच्या वडिलाच्या जीवावर बेतल्याची घटना सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मांगले या गावात घडली आहे. मांगले गावातील धनटेक येथे महादेव चौगुले यांच्या जनावराचे शेड आहे आणि त्याच्याजवळच सुरेश महादेव पाटील यांचे घर आहे. महादेव चौगुले यांचा मुलगा गणेश चौगुले हा रोजच दूध काढण्यासाठी आणि जनावरांची देखभाल करण्यासाठी इथं येत होता. त्यामुळे त्याची नजर सुरेश पाटलांच्या पोरीवर पडली. अशात दोघांची नजर एकमेकाला भिडली आणि त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. मात्र या स्टेपनंतर या दोघांनी लग्न करून जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम करायचं असं ठरवलं. मात्र पोरगी पाटलाची आणि मुलगा खालच्या जातीचा, त्यामुळे विरोध तर होणारच. मात्र या दोघांकडे पळून जाण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. त्यासाठी या दोघांनी मंगळवारी रात्रीच पलायन केलं. मात्र याची कुणकुण अजून तरी गावाला लागली नव्हती. मुलाच्या आईवडिलांना देखील याची माहिती नव्हती. मुलाचे आईवडील नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मुलगा बाहेर गेल्याने स्वतः दुधाच्या धारा काढण्यासाठी शेडवर आले. या दोघांना पाहताच सुरेश पाटील आणि त्यांच्या कुटुंबियाची आग मस्तकात घुसली. हे सगळेच महादेव चौगुलेकडे धावत आले. त्यांच्याजवळ येताच सगळ्यांनी महादेव चौगुलेंना आमची पोरगी कुठे नेऊन ठेवली ते सांग म्हणत मारहाण करण्यास सुरुवात केली. मुळात मुलाच्या वडिलांना यातील काहीच माहिती नव्हती, त्यामुळे तो माहीत नसल्याचे सांगताच मुलीच्या वडिलांनी त्याला विद्युत खांबाला बांधून बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. पाटील घरातील सगळ्या सदस्यांच्या डोक्यात राग असल्याने त्यांनी सगळ्यांनी मिळून महादेव चौगुलेला बेदम मारहाण केली. त्यामुळे त्यांचा जागीच जीव गेला. त्यानंतर मुलाच्या आईला देखील बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर आरोपींनी पळ काढला. मुलाच्या आईने आरडाओरडा करून शेजारील लोकांना बोलावून घेतले. महादेव चौगुलेंना उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले, मात्र त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली. गावातील लोक आणि चौगुलेंचे नातेवाईक पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडून बसले आणि सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करून घेतल्याशिवाय, त्यांना अटक केल्याशिवाय उठणार नसल्याचा पावित्रा घेतला. त्यावेळेस पोलिसांनी तात्काळ हालचाली करत प्रमुख आरोपी असणाऱ्या सुरेश पाटील आणि त्यांचा मुलगा, बायको आणि घरातील इतर सदस्य या सात जणांना पोलिसांनी तात्काळ अटक केली असून आणखी पाच जणांचा पोलीस शोध घेत आहेत.